तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करताना या गोष्टी तुमच्याबरोबर होतात का? वाचायला त्रास होतो का? तर बघा, या गोष्टी तुमच्यासोबत शंभर टक्के घडणारच. या गोष्टी जर तुमच्याबरोबर होत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. बघा, झोप येणं, जांभई येणं, मन न लागणं, गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा चालू करतो तर काही ना काही अडचणी येत आहेत, अडथळे येत आहेत, निगेटिव्ह येत आहेत, त्रास होतो. तर बघा, याचा अर्थ आहे प्रखर पितृदोष असतो. जी काय बाधा आहे, दोष आहे, सारखं सारख्या या गोष्टी होत आहेत. गुरुचरित्र पारायण करताना कंटाळा येतो, काहीतरी संकट येतात, विघ्न येतात, म्हणजे समजून जायचं आहे की पितृदोष असतो. बघा, पितृदोष असल्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे की या गोष्टी सतत होत राहतात. आपण काही ना काही काम करायला जातो, ते काम पूर्ण होत नाही आहे, तर पितृदोष असतो. तर बघा, काही लोकांना बघा, जे जुने स्वामी सेवेकरी आहेत तर त्या जुने आहेत पण तरी त्यांना तो त्रास होतो आणि जे नवीन स्वा सेवेकरी आहेत त्यांनाही त्रास होतो. काही लोकांचं गुरुचरित्र सात सात पारायण होतात तरी त्यांना काही ना काही संकटे अडचणी येतातच. पारायण करत असताना सप्ताहा काळात घरामध्ये भांडण होतं, म्हणजे बघा बरेच कारणं असतात यामागे. कुंडलीतलं भाग्य बदलायला हे काम स्वामी करत असतात, पण आपलं जेव्हा कुंडलीतले ग्रह खराब असतात, आपल्याला जो पितृदोष असतो त्याचं निवारण करण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण क करायला पाहिजे. म्हणजे गुरु गुरुचरित्राचं पारायण हे केलं जातं. त्याबरोबर बघा, आपले कर्मही चांगले पाहिजे, किती सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. बघा, काही तरुण खातात पितात मजा करतात, म्हातारपण आलं की देवदेव करतात. तर आतापासूनच जर तुम्ही देवाची पूजा केली तर कशाचीही कमी पडणार नाही, अडचण येणार नाही. काही लोकं म्हणतात आमचं सगळं चांगलं आहे, नशिबावर सोडतात, पण जेव्हा संकटी अडचणी येतात तेव्हा देवांची पूजा करतात आणि मग तेव्हा देव आठवतो. बघा, गुरुचरित्र पारायण करताना आळस येणं, जांभई येणं, मन न लागणं, घरात भांडणं होणं या गोष्टी घडतच असतात. हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं. कारण आपण जेव्हा भांडण करतो, जे आपल्यामधले निगेटिव्हता आहे, जे आपल्यामध्ये दोष आहेत, ते जेव्हा आपण भांडण करतो ते आपल्या तोंडाद्वारे ते दोष बाहेर पडत असतात. त्याच्यामुळे बघा, या गोष्टी जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. बघा, पितृदोष प्रखर असतो, कारण बघा काही पितृदोष असा असतो की घरामध्ये खूप कटकटी, भांडणं, दरिद्रता असते. म्हणजे समजून जायचं आहे की पितृदोष असतो. ते जे भरपूर निगेटिव्ह असतात आणि ते काही वेळेस कळत नाही, पण अशा वेळेस जेव्हा पारायणला बसतो तेव्हाच त्या गोष्टी घडत असतात. तर बघा, काही लोक स्वामी सेवा त्यामुळे घाबरून सोडून देतात, पण असं करू नका. गुरुचरित्र पारायण तुम्ही करा, म्हणजे तुमच्यातले हे निगेटिव्हता, हे दोष जे आहेत, जी वाईट शक्ती, वाईट बाधा आहे ती बाहेर पडून जाईल. मला त्रास होतोय, झोप येते, कंटाळा येतो, मग ते पारायणच करत नाही, हे सर्व आपल्या शरीरातून बाहेर पडत असतं. तर बघा, आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा आपल्याला कळतात या गोष्टी काय आहेत ते. आणि फक्त बघा, दोष बाहेर पडत असतात, ते निगेटिव्हता हळूहळू बाहेर पडत असते. जेव्हा बघा आता बघा मी तुम्हाला सांगते की भांडण जेव्हा घरामध्ये खूप होतं, अतिशय भांडण होतं, चिडचिड होते, वाईट अपशब्द वापरले जातात, त्याच गोष्टींमुळे होतं. तर अशा काही गोष्टी आहेत की आपण सेवा केल्याने त्याचा आपल्याला अडचणीतून आपण बाहेर पडत असतो. बघा काही ठिकाणी आहे ना, तुम्हाला एक उदाहरण देते. काही ठिकाणी बघा गुरुचरित्राचं पारायण करायची खूप इच्छा असते, पण काही लोकांना ते करणं शक्य नसतं. तर त्यांनी काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करत राहायचं आहे. बघा काहींना स्वामी सेवा करायलाच मिळत नाही कारण त्यांचं बाळ लहान असतं, तर त्यांनी श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करायचं आहे किंवा लिखित नामस्मरण करा. एका वहीच्या पानावर किंवा कागदावर तुम्हाला दिवसभरात जेवढं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लिहिता येईल तेवढी तुम्ही ही सेवा करा. आणि बघा काहींच्या घरामध्ये स्वामी सेवा करू देत नाही किंवा गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असते तरी ते करता येत नाही, त्यांनीसुद्धा या सेवा कराव्यात. श्री गुरुचरित्रातला चौदावा अठरावा अध्याय वा वाचन करावं. घोरकष्टधरण स्तोत्र नावातच अर्थ आहे तर घोरकष्टधरण स्तोत्र वाचावं. तारक मंत्र बोला, श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करा, तुमच्या सर्व अडचणी बाहेर निघून जातील. आणि बघा ज्यांना मासिक धर्म आला असेल, अडचण असेल, पारायणला बसले आहेत तर त्यांनी ते ग्रंथमध्ये सोडून न देता मुलाकडून किंवा आपल्या नवऱ्याकडून तो ग्रंथ पूर्ण वाचून घ्यावा. बघा तुम्ही म्हणता आम्ही सेवा करतोय पण त्याचं फळ मिळत नाही, स्वामी सेवा करतोय काहीच होत नाही, पारायण करतोय तासन तास बसतोय पण काही चांगलं होत नाही. तर बघा चांगलं का होत नाही आहे, कारण तुम्ही नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करता, वाईट बोलत राहता, वाईट अपशब्द वापरता, माझंच चांगलं झालं पाहिजे दुसऱ्यांचं वाईट झालं पाहिजे असा विचार करता तर तुमचं कसं चांगलं होईल. त्यामुळे असे वाईट विचार करू नका, वाईट कोणाबद्दल बोलू नका, कोणाचा अपमान करू नका, खोटं बोलू नका. बघा जे गुरुचरित्र पारायणला बसले आहेत किंवा जे गुरुचरित्राच्या पारायणला बसले नाही आहेत त्यांनीसुद्धा या सेवा केल्या की श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करावं. बस तुम्ही ही सेवा करत राहा. बघा आपण जी सेवा करतोय त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी हे मिळेलच. आपण म्हणतो ना, आजचे माझे दिवस वाईट आहेत, आजचा माझा दिवस वाईट चालला आहे, पण उद्या जो दिवस येईल तो खूप चांगला, सुखाचा आणि आनंदाचा असेल. तर बघा आपण जी सेवा करतोय त्याचा बँक बॅलन्स हा जमा झालेला असतो आणि याचं फळ आपल्याला शंभर टक्के कधी ना कधी ते मिळतंच. बघा उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे जी गरीब आहे एक माणूस, तुम्हाला एक उदाहरण देते. एक माणूस गरीब आहे पण तो सुखी का आहे? तो चटणी मिरची खाऊन सुखी आहे, पण तो दुःखी का आहे? त्याच्याकडे पैसा नाही म्हणून. पण जो श्रीमंत माणूस आहे की त्याच्याकडे सगळं आहे, गाडी आहे, बंगला आहे, खूप पैसा आहे, पण तो दुःखी आहे कारण त्याचं आजारपण, त्याच्या औषध गोळ्या हे सतत चालू असतं, दवाखान्यात फेऱ्या चालू असतात. तर या गोष्टी या होत राहतात. त्यामुळे हे गुरुचरित्राचं पारायण केलं जातं की आपला जो काय घरामध्ये निगेटिव्हता असते किंवा ज्या काय अडचणी असतात, जे पितृदोष असतो त्याचं निवारण होण्यासाठीच गुरुचरित्राचं पारायण केलं जातं.
बघा, काही वेळेस असं होतं की बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देते की माझ्या घरातही पहिल्या दिवशी खूप भांडण झालं होतं गुरुचरित्राच्या पारायणच्या वेळेस आणि दुसऱ्या दिवशी तर मला इतकी ग्रंथ वाचताना झोप येत होती की अक्षरशः मी डोळे बंद न करता त्या ओळीवरून बोट ठेवून मी अक्षरशः म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करते होती, ग्रंथ वाचत होती. म्हणजे या गोष्टी होत राहतात. तर सांगायचं म्हणजे असं की पारायणच्या वेळेस या गोष्टी होतच राहतात आणि आपल्याकडून अशा काही वाईट गोष्टी नकळत चुकून आपण कोणाचा अपमान करतो, कोणाला वाईट बोलतो, या गोष्टी नकळत चुकून होतात. त्यासाठी गुरुचरित्राचं पारायण केलं जातं आणि तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करा के करायला घेतलं असेल किंवा केलं म्हणजे करता आलं नसेल तर तुम्ही तरी पण श्री विष्णू सहस्रनामावली बोलू शकता किंवा श्री विष्णू सहस्रनाम तुम्ही रोज वाचायचं आहे. कारण श्री विष्णू सहस्रनाम वाचल्याने यातून बऱ्याच अडचणीतून, संकटातून आपण बाहेर पडतो. आपल्या ज्या काही दोष आहेत, बाधा आहेत, घरातल्या अडचणी आहेत, सांसारिक अडचणी आहेत, पैशासमयी समस्या आहेत, जी काही घरामध्ये दरिद्रता आहे, कटकटी चालू आहेत, जे काय आपला घरातला वास्तुदोष, पितृदोष आहे तो सर्व दूर होतो. त्यामुळे बघा, तुम्ही अशा गोष्टी पारायणच्या वेळेस आहे ना या श्री विष्णू सहस्रनाम वाचायला विसरू नका आणि पारायण कधी सोडू नका. बघा, ही एक परीक्षा असते आणि यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्याला या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण हे गुरुचरित्राचं पारायण करत असतो. तर बघा, या गोष्टी तुमच्याबरोबर शंभर टक्के जर घडत असतीलच, घडतातच आहे, तर तुम्ही हताश होऊ नका. तुम्ही सेवा करत राहा, याचं कधी ना कधी तुम्हाला फळ मिळेल की तुम्हाला इतकं भरभरून मिळेल ना की तुम्हाला एकदम असं वाटेल की आम्ही जी सेवा केली त्याचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. तर बघा, तुम्ही जी सेवा कराल ना ती मनापासून श्रद्धेने आणि भक्तीने करा. स्वामींना फक्त तुमचा भाव, श्रद्धा पाहिजे. तुम्ही काय करताय, किती सजवताय ते बघत नाही. तुमची सेवा किती आहे, तुम्ही काय सेवा करताय त्याच्यावर आहे. तर बघा, या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला मी जे सांगितलेले आहे की तुम्ही पाच मिनिट का होईना श्री स्वामी समर्थ नावाचं नामस्मरण करा, तारक मंत्र बोला, श्री गुरुचरित्र चौदावा अठरावा अध्याय वाचा. बघा, या सेवा तुम्ही करत राहा, लिखित नाम जप करा, एखाद्या वहीच्या पानावर तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहित चला. बघा, तुमच्या अडचणीतून तुम्ही नक्की बाहेर पडणार आणि शंभर टक्के तुमच्या सर्व इच्छा पण पूर्ण होतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पण कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. सबस्क्राईब तुम्ही करत नाही, सबस्क्राईब करत चला, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद.